उत्तर महाराष्ट्रातील सगळ्यात मोठे पॅरालिसिस सेंटर, जिथे पॅरालिसिस रुग्णांवरती आयुर्वेदिक पंचकर्मा, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी करून त्यांचं पॅरालिसिस बरं केलं जातं. आज मी आलेलो आहे मित्रांनो नाशिक पॅरालिसिस सेंटरमध्ये. नाशिकमधील मखमलाबाद गावात असलेले एक एकर मध्ये पसरलेले हे आहे उत्तर महाराष्ट्रातील सगळ्यात मोठे पॅरालिसिस सेंटर. दहा वर्षा अगोदर डॉक्टर राजेंद्र कडनर यांना सुद्धा पॅरालिसिस झाला होता. त्यांचा पॅरालिसिस बरा झाल्यानंतर त्यांनी डॉक्टर भूषण गायकवाड सोबत पॅरालिसिस रुग्णांना बरं करण्याचा संकल्प घेतला. गेल्या दहा वर्षात तब्बल एक लाखाहून अधिक पॅरालिसिस रुग्णांना इथे बरं केलेलं आहे. म्हणूनच नाशिक पॅरालिसिस सेंटरला एक यशस्वी पॅरालिसिस मुक्त उपचार केंद्र म्हणून सुद्धा ओळखलं जातं. इथे आयुर्वेदिक पद्धतीने पंचकर्म, वेगवेगळ्या प्रकारच्या फिजिओथेरपीज व ॲक्युपंक्चरने रुग्णांवरती उपचार केले जातात. तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्याही कोपऱ्यातून असाल तरी इथे येऊ शकता, कारण की राहण्याची, खाण्याची इथे खूप छान प्रकारे सोय केलेली आहे. तुमच्या परिवारामध्ये किंवा मित्र परिवार व परिसरामध्ये जर कोणाला पॅरालिसिस झाला असेल तर ही रील त्याला नक्कीच शेअर करा. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर नक्कीच कॉल करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्स चेकआउट करा.
नमस्कार, मी डॉक्टर राजेंद्र कडनर. येथे ॲडव्हान्स फिजिओथेरपी, ॲक्युपंक्चर, पंचकर्म, प्राचीन पद्धतीने पंचकर्म केले जाते. या सर्व जर ट्रीटमेंट पेशंटला योग्य वेळेमध्ये भेटल्या तर पेशंट लवकरात लवकर रिकवर होऊ शकतो. जर पेशंटला पाच ते सहा महिने लागणार असेल तर आमच्याकडे पेशंट साधारण वीस ते पंचवीस दिवसामध्ये रिकवर होतो.